नमस्कार मंडळी, जय शिवराय, राधे राधे. मंडळी, मी Ganesh Kondalkar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण पुण्यातील सगळ्यात मोठे आणि सगळ्यात सुंदर असं मंदिर इस्कॉन टेम्पल, जे आहे कात्रज कोंढवा रोड येथे. मंडळी, या ठिकाणी येण्यासाठी याचं लोकेशन जे आहे ते मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कात्रजवरून रिक्षाने आणि पुणे स्टेशनवरतून बसने देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणची असलेली गाडीची पार्किंग. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, ही आहे महानगरपालिकेच्या तर्फे बनवण्यात आलेली भव्य अशी पार्किंग. या ठिकाणी तुम्ही पार्किंग पाहू शकता. इथे आपली फोर व्हीलर, टू व्हीलर हे सगळं इथे पार्क करता येतं. मंडळी, आता आपण बरोबर मंदिराच्या समोरच आहे. तुम्ही पाहू शकता समोर आपल्याला मंदिर नजरेस पडते आणि त्याच्याच बरोबर समोर लेफ्ट साईडला ही पार्किंग आपल्याला पाहायला मिळते. हा इथे रिक्षा स्टँड आहे. तुम्ही रिक्षाने आलात तर याच ठिकाणी तुम्ही इथपर्यंत पोहोचता. चला तर मग मंडळी, आपण आता आतमध्ये जाऊया. इथून समोर गेल्यावरती आपल्याला मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार दिसतं आणि तिथे आपली चेकिंग केली जाते. चेकिंग पॉइंट पासून आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला मुख्य मंदिर पाहायला मिळते. तसेच या मंदिराच्या समोर गार्डन देखील बनवण्यात आलेलं आहे. समोरून आल्याच्या नंतर हे मंदिर पाहिल्यानंतर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तसेच थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला डाव्या बाजूला गोमातेसाठी चारा घालण्याचं एक ठिकाण पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही गोमातेला नैवेद्य वगैरे खायला घालू शकता. तिथूनच थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला शेषनागवरती श्रीकृष्ण भगवान एका पायावरती उभे असलेले सुंदर अशी कलाकृती बनवलेली पाहायला मिळते.
व तेथूनच डाव्या बाजूने मंदिराकडे जाण्याचा मार्ग आपल्याला पाहायला मिळतो. मंडळी, या मंदिराबद्दल बोलायचं म्हटलं तर हे मंदिर खूपच भव्य दिव्य आणि पुण्यामधलं खूप मोठं इस्कॉन मंदिर आहे, जे की हे मंदिर राधाकृष्ण यांचं आहे. तुम्ही हे जे पाहताय ते आहे पुण्यातलं सगळ्यात मोठं इस्कॉन मंदिर. या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर टोटल सहा एकर जागेमध्ये बनवण्यात आलं आहे. तसेच सन दोन हजार तेरा मध्ये राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झाले आहे. त्यानंतर समोरच आपल्याला चप्पल स्टँड पाहायला मिळते. या ठिकाणी तिथे ठेवलेल्या ड्रममधून एक पिशवी घेऊन त्यामध्ये आपल्या चपला भरून तिथे द्याव्या लागतात. आणि तिथे चपला दिल्याच्या नंतर आपल्याला एक बिल्ला दिला जातो, ज्यावरती आपल्या चप्पल स्टँडचा नंबर लिहिलेला असतो. चपला ठेवून आल्याच्या नंतर बाजूलाच आपल्याला हातपाय धुण्यासाठी नळ तिथे बसवण्यात आले आहेत. तिथून हातपाय धुवून आपण मंदिराकडे निघतो. मंडळी, मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता पुण्यातील सगळ्यात मोठे मंदिर स्वामीनारायण मंदिर, जे आहे कात्रज नरे आंबेगाव मध्ये. तर त्या ठिकाणी देखील आपण तो व्हिडिओ बनवला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ जवळपास दीड लाखाहून जास्त लोकांनी तो व्हिडिओ आपला पाहिला होता. तर त्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आणि तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ नक्की पहा. त्याचप्रमाणे ते व्हिडिओ लोकांना खूप आवडली, त्याच्यामध्ये खूप जणांनी कमेंट्स देखील केल्या की अं, दादा तुमच्यामुळे आमच्या सगळ्यांना त्या मंदिराचं दर्शन घडलं, खूप छान व्हिडिओज. तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. आता इथे देखील आपण अशीच व्हिडिओ बनवतो. हे पण देखील इस्कॉन टेम्पल खूप मोठं आहे. तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला दाखवतो या इस्कॉन टेम्पल किती मोठं आहे आणि आतलं सगळं जे काय आहे ते त्याची माहिती तुम्हाला दाखवतो. सो व्हिडिओ सुरुवात करूयात, चला. मंडळी, पायऱ्या चढून वरती आल्याच्या नंतर समोरच आपल्याला छोटे छोटे स्टॉल पाहायला मिळतात. या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते.
आणि तेथूनच पुढे मंदिरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला भक्तवेदांत स्वामी प्रभुपाद यांची पूर्णाकृती मूर्ती पाहायला मिळते. एकोणीसशे सहासष्ट मध्ये भक्तवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी न्यूयॉर्क अमेरिकामध्ये या इस्कॉनची स्थापना केली आणि त्यानंतर बारा वर्षात इस्कॉनचा प्रसार अमेरिका व भारतासह इतर देशामध्ये झाला. इस्कॉनचे जगभरात पाचशे पन्नास प्रमुख प्रमुख केंद्र आहेत आणि हजारहून अधिक मंदिरे आहेत. आणि याच कारणास्तव आपल्याला प्रत्येक इस्कॉन मंदिरमध्ये या प्रभुपाद स्वामींची मूर्ती पाहायला मिळते. मंडळी, तुम्ही पाहू शकता हे भव्य दिव्य असं इस्कॉन मंदिर आणि हा या मंदिराचा भव्य असा हॉल. याच ठिकाणी संध्याकाळची आरती देखील आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात सात वाजता या मंदिरामध्ये इथे आरती बोलली जाते, त्यावेळेस खूपच गर्दी असते. त्यानंतर आपण या ठिकाणी प्रसाद घेऊन आपण मंदिराच्या मागच्या बाजूने पुढे निघतो. बरोबर मंदिराच्या या मागच्या बाजूला आपल्याला पुढे एक बालाजीचं मंदिर पाहायला मिळेल. मंडळी, या इस्कॉन मंदिराच्या प्रशासनामार्फत हे जे बालाजी मंदिर आहे हे देखील तिथे बांधण्यात आलं आहे.
मंडळी, तुम्ही जर या मंदिराच्या गेटचं जर बांधकाम बघितलं तर ते सेम प्रतिशिर्डी बालाजी जसं बांधलेलं आहे त्याच प्रकारे हे बांधलेलं आहे. बालाजी मंदिर पाहून झाल्यावरती आपण पुन्हा इस्कॉन टेम्पलमध्ये येतो आणि इथे आल्याच्या नंतर आपल्याला श्रीकृष्णासोबत घडलेले काही लहानपणीचे प्रसंग या चित्राद्वारे दाखवण्यात आलेले ते आपल्याला पाहायला मिळते. इथून आपण आता आरतीच्या ठिकाणी जाणार आहोत. मंडळी, आता सात वाजलेले आहेत आणि आता इथे आरतीचा कार्यक्रम चालू झाला आहे. सात वाजताची जी आरती असते ती आता चालू झाली. मंडळी, आरती झाल्याच्या नंतर श्रीकृष्णांना वाहिलेलं फूल आपल्याला मिळालेलं आहे. आज आपलं नशीब आहे.
Krishna Krishna Krishna
मंडळी, इस्कॉन मंदिरातून बाहेर आल्याच्या नंतर समोरच आपल्याला वृंदादेवी म्हणजेच तुलसी महाराणीचं देखील एक मंदिर आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे देखील अशा प्रकारे पूजा चालू होती. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथे पूजा आम्हाला पाहायला मिळाली.
तर मंडळी, आपण आता मंदिरातून बाहेर आलेलो आहे आणि ज्या ठिकाणी आपण चप्पल ठेवली होती तिथे आता आपण तो जो नंबर दिला होता तो त्यांना परत देऊन आपली आता चप्पल घेणार आणि मंदिराच्या बाहेरच्या दिशेने आपण बाहेर पडणार आहोत. या ठिकाणी आपण चपलीसाठी घेतलेली पिशवी जी असते ती हिच्या याच्यामध्ये परत ठेवायची असते. मंडळी, बाहेर जात असताना आपल्याला इथे इस्कॉन गिफ्ट्स एक शॉप पाहायला मिळते. या ठिकाणी सगळे इथे बुक्स वगैरे तुम्हाला भेटू शकतात. तुम्ही बघू शकता वेगवेगळे इथे शॉप्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि मंदिराच्या गेटच्या बरोबर शेजारीच आपल्याला महाप्रसादाचा महाप्रसादासाठी इथे लाईन लावावी लागते. इथे आपल्याला महाप्रसाद मिळतो. चला तर मग आपण प्रसाद घेऊयात. तर मंडळी, मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता आमचा प्रसाद वगैरे घेऊन सगळं झालेलं आहे, सगळं दर्शन झालंय आणि मग आम्ही आता निघतोय. आम्ही संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान इथे पोहोचलो होतो. आता जवळपास साडेआठ वाजलेत, अंधार झालाय. सो मी आता व्हिडिओ थांबवतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की सांगा. मंडळी, मी मगाशी पण बोललो की आपण एक व्हिडिओ शूट केला होता जे की पुण्यातील सगळ्यात मोठं मंदिर स्वामीनारायण मंदिर जे कात्रजला आहे, तर ते देखील तुम्ही जर पाहिलं नसेल तर ते तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथे जाऊन बघा. सो चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.